आणि आज अ, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका एरियामध्ये ज्या ज्या ठिकाणी डी पी रोडवर ज्या अनधिकृत गोष्टी झालेल्या आहेत त्या सर्व तोडण्याचा कारवाई आम्ही बीड बायपास आणि त्यानंतर बिडकीन रोड, पैठण रोड आणि नंतर जालना रोड याचा आम्ही ऑलरेडी अनाऊन्समेंट वगैरे सुरू केलं होतं. काल अ, रात्री दुर्दैवाने दुर्दैवी एक घटना आणि एक नितीन संगपाळ म्हणून या व्यक्तीचा मर्डर या ठिकाणी अनधिकृत झालेला त्या ठिकाणी टपरीमध्ये आणि विशेष करून त्या ठिकाणी चिकनचा, मटनचा आणि अनधिकृतपणे झालेला व्यवसायाच्या ठिकाणी एक आपसाच्या भांडणामुळे किंवा त्यांनी त्या ठिकाणी मर्डर केलेला आहे. आणि या सर्व अनधिकृतच्या गोष्टी या ठिकाणी परत होऊ नये म्हणून प्रामुख्याने सरकारी जागेवर बसलेलं अनधिकृत सर्व गोष्टी आपण काढून टाकण्याचा कार्यवाही सुरू केलेली आहे आणि आज दिवसभर या कारवाई करून सर्व गोष्टी आपण काढून टाकण्यात येणार आहे.
ते विमानतळापर्यंत होणार आहे.
तर या आधी या आधी एक मिनिट, एक मिनिट. या आधी सुद्धा कारवाई झालेली होती, पुन्हा लोक बसलेले, तर लोक पुन्हा बसू नये यासाठी काय
पुन्हा बसू नये म्हणून त्या ठिकाणी जे डीपी रोड आहे तातडीनं रोड करण्याचा आम्ही एमर्जन्सीमध्ये रोड करण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत. जसं या बाजूने आहे त्या बाजूने सुद्धा सर्व्हिस रोड आहे आणि शहराचा पर्यटक आणि लोक येणारे एक प्रमुख रस्ता म्हणून जालना रोड ओळखला जातो आणि या रस्त्याच्या अवतीभोवती असलेल्या सर्व अनधिकृत टपऱ्या, अनधिकृत व्यवसाय करत असलेल्या विशेष करून चिकन, मटन, या चिकन मटनच्या कोयता घेऊन माणसांना कापणे हे हे नराधमाचंच आहे आणि अशा ठिकाणचं जे ज्यांची अड्डा आहे त्याला तर संपूर्णपणे काढून टाकण्याचा कार्यवाही आम्ही करतो.